नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवूया झणझणीत असा ठेचा. त्यासाठी साहित्य लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरे, शेंगदाणे. चला आपण पुढं कृती करूया. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घ्यायचेत, नंतर मिरची भाजून घ्यायची आहे, लसूण भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं तेल टाकून लसूण चांगला भाजून घ्यायचा. झणझणीत असा गावरान ठेचा. अशा पद्धतीने लसूण थोडा साईडला करून मिरची टाकायची आहे. मिरची थोडीशी भाजून घ्यायची, तेलामध्ये थोडीशी परतून घ्यायची. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मिरची भाजून, लसूण मिरची भाजून झालेली आहे. त्याच्यातच टाकायचे जिरी, जिरी टाकलेली आहे. त्याच्यातच टाकायची आहे मीठ. मीठ टाकायचं आहे आता मैत्रिणींनो. अशा पद्धतीने मीठ टाकायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आता. बघू शकता तुम्ही, मी असं मीडियम साईजचं असं फुलपात्र घेतलेलं आहे, त्याने आता मी खरडणार आहे तव्यात अशा पद्धतीने. पूर्ण मिरची लसूण बारीक करून घ्यायचा, मिठामुळे बारीक होतो लगेच. बघू शकता असं बारीक करून घ्यायचं आहे. असं जर नाही जमलं तर माझ्याकडे उखळी आहे अशी दगडाची, अशी उखळी आहे, त्याच्यात मी आता हे कुटणार आहे सगळं.
बघू शकता असं हे ओबडधोबड कुटून घ्यायचं. ह्याच्यामध्येच भाजलेले शेंगदाणे पण ओबडधोबड कुटून घ्यायचेत. बघू शकता अशा पद्धतीने हे तुम्हाला जसं आवडेल तसं कुटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी उखळीमधून हे ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. आता हे तव्यामध्ये तेल टाकून परतून घेऊया आपण एक दोन मिनटं. थांब, अशा पद्धतीने हे परतून घ्यायचं एक दोन मिनटं कलर बदलेपर्यंत. तयार आहे आपला खाण्यासाठी झणझणीत असा ठेचा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. धन्यवाद.
आम्हाला.